Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नाथ बाबाच्या नावाने चांग भलं, नाथ बाबाच्या नावाने चांग भलं,
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
चांग भलं, नाथ बाबाच्या नावाने चांग भलं, नाथ बाबाच्या नावाने चांग भलं. नमस्कार. आज न्यूज न्यूज रिपोर्टमध्ये एकच मला सांगायचं आहे की एक चांगल्या प्रकारचे रिझल्ट या प्रभाग पाच आणि नऊ मध्ये येणार आहे, हे ते मात्र यामध्ये शंका नाही. कार्यकर कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साह आहे आणि उत्साहामध्ये कार्यकर्ते आज या ठिकाणी बेहोश झालेले आहेत. आणि म्हणून मी दोन शब्द या ठिकाणी आपल्याला एवढं सांगत आहे की या ठिकाणी झिरो सत्तावीस झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच या ठिकाणी आज आपण सर्वजण एकत्र येऊन त्याचा जल्लोष करीत आहोत. उद्याच्या येणाऱ्या एकवीस तारखेला आपण सर्वांनी गुलालामध्ये बसायचं आहे, भरायचं आहे की हा गुलाल आहे नाथ बाबाचा नावाचा आणि हा गुलाल आहे वार्ड क्रमांक पाच, प्रभाग पाच आणि प्रभाग नऊ, प्रभाग नऊ आणि प्रभाग पाच या प्रभागातून जे उमेदवार निवडून येणार आहेत ते ते मात्र शंका नाही. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आणि म्हणूनच कमळच येणार आहे, कमळच येणार आहे, कमळच आलेला आहे, कमळच आलेला आहे. नाथ बाबाच्या नावानं चांग भलं, नाथ साहेबांच्या नावानं चांग भलं.
एकवीस तारखेला निकाल आहे, पण तुम्हाला आत्मविश्वास कसा काय आहे? आज तुम्ही फटाके वाजवले, तुमच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी फटाके वाजवून आनंद.
आम्ही जो आज एक दीड महिना जो कष्ट घेतलेला आहे, जी मेहनत घेतलेली आहे, त्या मेहनतीचं फळ आम्हाला काय मिळणार आहे हे आम्हाला त्याची पूर्ण कल्पना आहे आणि म्हणून आम्ही त्या उत्साहात, एवढ्या जल्लोषात या ठिकाणी आलेलो आहोत आणि तुमच्या समोर हे आमचं म्हणणं मांडत आहोत. म्हणून उद्या- उद्याच्या एकवीस तारखेला तुम्हाला सुद्धा आम्ही गुलाल देणार आहे आणि तुम्ही सुद्धा आम्हाला गुलाल द्यायचा आहे. नाथ साहेबांच्या नावानं सांग भलं.
आम्ही ह्याच महिन्यात काम करतोय असं नाही जनतेचं. पाच वर्ष आम्ही समाजात सगळ्याच्या दुःखात, सुखात, आनंदात आहे. माणसाने किती जरी कुणाकडनं जरी काय घेतलं असेल तर आम्हाला खात्री आहे की माणसं शंभर टक्के आम्हालाच मतदान करणार आहेत. ह्या विश्वासावर आम्ही फटाकड्या वाजवलेल्या आहेत आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे नऊ मध्ये निकाल आमचाच आहे. इतर ठिकाणी सुद्धा सव्वीस झिरो असं होणार आणि नगराध्यक्ष भाजपचाच होणार.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.